नाही नाही, हा जो विषय चाललाय त्याच्यावरनं बोलावं असं वाटलं की आई वडील दिवसेंदिवस बिझी होतात का नाही, त्यांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि अर्थातच आपला सगळ्यांचा आदर्श असतो अमेरिकेत असं चालतं, पण त्याच्याबरोबर अमेरिकेत हेही चालतं हे आपल्याला माहिती आहे की 4-5 वर्षाचं मूल काय किंवा KGमधल्या मुलाला शाळेत एक नंबर दिला जातो, फोन नंबर KGतल्या, की तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी जरी त्रास दिला तरी तुम्ही या नंबरवर फोन करायचा आणि पोलीस आईवडिलांना येऊन घेऊन जातात. नशिबाने आपल्याकडे अजून ती वेळ आलेली नाही आणि येऊ नये पाहायला गेलं तर. कारण आत्ता म्हणजे शरदच्या कॅरेक्टरमध्ये आपण पाहिलं तर तेच आहे की भल्यासाठीच करतं ना कोणी. तिकडच्या देशाची गोष्टच वेगळी आहे आणि आपल्याकडे हळूहळू तर यायला लागलं आहे. हेही वाईट आहे की आईवडिलांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही. आणि मला असं वाटतं की सगळा प्रॉब्लेम ना तिथे सुरू होतो. त्याच्यामुळे द्याव्यात, सणसणीत दोन द्यायचे असतात, हे मला पटलेलं आहे.
आणि कसं करतं
आम्हाला नाही दिल्या कोणी, पण आम्ही चांगली मुलं होतो त्याच्यामुळे.
गौरी, तर गौरीच्या वडिलांचा रोल.
आणि एक बघ ना महेश, की स्ट्रिक्ट आई वडील असणं ही निश्चितच चांगली गोष्ट आहे, पण कसं असतं ते स्ट्रिक्टनेस जो असतो तो विदिन लिमिट असतो. मी अगदी थोडक्यात जर वेगळं उदाहरण देते, पण आपण एक राग गातो सारेगम पद निसामध्ये, सारेग प धसा हा भूप राग आहे. या एका भूप रागामध्ये मी काय वाटेल ते करीन, त्या सारेग प धसामध्ये ते वाटेल ते त्याला करू द्यायचं, पण भूप रागाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. हे जर आपण आईवडिलांनी पाळलं तर मला वाटतं की याप्रमाणे मुलांना नक्की हँडल करता येईल. That is what is doing as a father.
नाही, मी तो करतो.